फुलवंती या मूवीचं जसं जसं एक एक प्रमोशनल मटेरियल आपल्यासमोर मांडण्यात येत आहे, मूवीचं जे अनाऊन्समेंट व्हिडिओज असतील किंवा आता मूवीचं नवीन रिलीज झालेलं गाणं, तसं तसं मूवीविषयी जी उत्सुकता आहे ती माझ्यामध्ये तरी वाढत आहे आणि एक चांगलं आहे मूवी मी असंच म्हणेल. जसं जसं मी मूवीचे प्रमोशनल मटेरियल बघत आहे तसं तसं तसं, कारण की सुरुवातीला जेव्हा मूवीचं अनाऊन्समेंट झाली होती त्यानंतर Prajkta Mali असणार आहेत असं म्हणण्यात आलं होतं आणि Prajkta Mali यांचा जेव्हा अनाऊन्समेंट व्हिडिओ रिलीज झाला तेव्हा मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. परंतु ते जे कॉस्ट्युम्स त्यांनी वेअर केले होते त्यामधूनच काहीतरी एक वेगळं आपल्याला पाहावयास भेटणार असं समजून येत होतं. त्यानंतर परत Gashmeer Mahajani यांचा एक व्हिडिओ रिलीज करण्यात आला, त्यामध्येही त्यांनी एक वेगळंच लुक आपल्याला त्यांचा दाखवला. आणि परत आता एक मूवीचं grand appealing release झालेलं गाणं जे की आहे बघा फुलवंती टायटल ट्रॅक म्हणून, तर ते गाणं बघून अक्षरशः मी खरंच म्हणेल की काहीतरी मला चांगलं बघायला भेटलं. कारण की मागील जशा वेळेमध्ये मी जेवढं काही बघितलं मराठी इंडस्ट्री करून त्यापेक्षा तरी एक बेटर काहीतरी आहे असंच म्हणेल. कारण की मूवीचे जे व्हिज्युअल्स खरं तर ॲपिलिंग असे वाटत आहेत, प्रत्येक यूज केलेले कॉस्ट्युम्स असतील, परफॉर्मन्स असेल किंवा ॲक्टर म्हणजे दाखवलेले डिझायनिंग सेट्स असतील तर खरंच ॲपिलिंग दिसत आहेत. खरंच चांगले सेट्स, चांगले व्हिज्युअल्स आणि चांगले बोल, चांगले लिरिक्स आपल्याला त्या गाण्यामध्ये पाहावयास भेटतात. त्यामुळं तो मूवी नक्कीच जशा प्रकारे हे सगळं काही दाखवत आहे तशा प्रकारेच मूवीचा टीजरही असेल आणि फायनली मूवीही तसाच असेल मी असं म्हणेल. एक महिना जवळपास रिलीज आहे, आता बघूयात नवीन नवीन प्रमोशनल मटेरियल कशा प्रकारचे येते व कसे नाही. तर तुम्ही फुलवंती हा मूवी बघण्यासाठी किती एक्सायटेड आहात नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.